बाप्पू नमस्कार.
नमस्कार.
आज नंद्याला आणलाय, कसं काय नियोजन आहे आज?
हो, आज हाय चांगलं नियोजन, आबांची जोडीदार आहे त्याला.
आबाचा जोडीदार, खास जोडीदार.
हा, काय जोडीदार
किती वेळ गटात पाहणार आहे नंद्या?
काय आता हाय तीन चार फावते आहेत, बघू आता कुठं पळायचं.
पण कुठं कुठं काय अंदाज?
आता आबांनाच माहिती.
आबांनाच माहिती आहे का? शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
हो.
दादा नमस्कार, नाव सांगा तुमचं.
नमस्कार. कुमार बनवशे, टेंभुर्णी.
कुठं आलो टेंभुर्णी?
टेंभुर्णी अकलूजच्या पलीकडे, सोलापूर जिल्हा, माढा तालुका.
अकलूज. आज कोणाला घेऊन आलाय?
आज हिंदी केसरी बाजी.
बाजी टेंभुर्णीकरांचा. सरकारवर पळायला,
सरकारवर ना राजाभर पडलेला.
राजावर पळायला.
हो.
किती वेळ गटात पळणार आहे आज?
अजून अजून तसं काय पाच चिठ्ठ्या द्या, अजून कन्फर्म झालं नाही पळायचं.
अं, कुणावर नियोजन केले आज?
आहे नियोजन चांगलं आहे.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार, नाव सांगा तुमचं.
नमस्कार. माझं नाव रोहित सुळे.
गाव आपलं?
खराडे.
कुठं आलं?
मसूर कराड.
कराड. आज कोणाला घेऊन आलाय?
बादशाला.
मित्रांनो, बादशाह सुद्धा या किकलीच्या मैदानात दाखल झालेला आहे. कसं काय नियोजन लावले आजचं?
नियोजन चांगलं आहे.
किती वेळ गटात पाहणार आहे?
अजून काय नक्की नाही, दोन चिठ्ठ्या आहेत.
दोन चिठ्ठे आहेत. किती वेळ किती वेळ गटात निघले?
चाललंय जरा पहिलं कराय सांग, पहिल्या करायला सांगितलं नाही अजून, ते झालं पाहणार.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार, नाव सांगा तुमचं.
नमस्कार. कृष्णा माने बेलदरे.
कुठं आलं?
तांबे, विष्णुबा तांबे, जावेद मुल कराड.
अं, कराड. आज कोणाला घेऊन आलाय?
सोन्या, जालना एक्सप्रेस सोन्या बेलदरे करा.
जालना एक्सप्रेस सोन्या.
सोन्या.
तुमच्याकडेच असतोय का इकडं?
हां, आमच्याकडं असतो.
कसं काय नियोजन लावले आजचं?
आज मालकाने नियोजन लावलं आहे.
किती वेळ गटात पळणार आहे?
अकरा गटात.
आणि तास क्रमांक पाचमध्ये.
तास क्रमांक पाच.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार, नाव सांगा तुमचं.
नमस्कार. ओंकार संत साठे.
गाव आपलं?
पारे.
पारे. कुठं आलो?
विटा पारे.
विटा पारे. आज कोणाला घेऊन आलाय?
नंद्या.
नंद्या. कसं काय नियोजन लावले आज नंद्याचं?
ड्रायव्हरला माहिती आहे हो. ड्रायव्हर जरा बारीक, हां.
ड्रायव्हरांनी केलंय. किती वेळ गटात पाहणार आहे?
ड्रायव्हरलाच माहिती आहे सगळं.
शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार, नाव सांगा तुमचं.
नमस्कार. दत्ता सकट.
गाव आपलं?
कलडोन.
आज कोणा कोणाला घेऊन आलाय?
आज आमचा नंद्या आणि बादल.
हा नांद्या आणि तो बादल.
हां,
कसं काय नियोजन आहे आजचं?
आमची घरची गाडी.
घरचीच गाडी.
हो.
किती वेळ गाड्यात पळणार आहे?
चार नंबर.
चार नंबरमध्ये. आणि तास क्रमांक चार नंबरमध्ये चार नंबर.
हो, च चारच आहे. हां.
अं, का हो घरचीच गाडी का?
हो, घरची गाडी आहे आम्ही घेऊन.
किती वेळ म्हणजे आज अं, मैदानाची किती वेळ प- पळायची घरची?
मैदानाची आज दुसरी वेळ आहे घरची गाडी पळायची.
किती वेळ आहे?
तिसरी वेळ आहे.
तिसरी वेळ आहे.
हो.
याआधी काय काय झालं म्हणजे कसं काय?
त्याआधी त्याचा तीन नंबर आहे, एक नंबर.
हां, आणि ह्याचा
हा हा नवीन खरेदी आमची.
नवीन खरेदी.
संभाजीनगर.
अं, कोणाकडनं खरेदी केली?
आला तर मालकाचं नाव घ्या, दिलं माहिती आहे.
हां हां, शुभेच्छा तुम्हाला जेवणासाठी.
Thank you.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
ऋषिकेश बनसोडे, विहापूर.
गाव आपलं? विहापूर. आज कुणाला घेऊन आलाय?
शूटर.
मित्रांनो, विहापूरकरांचा शूटर सुद्धा या किकलीच्या मैदानात दाखल आहे. दादा, कसं काय नियोजन आहे आजचं?
नियोजन आहे चांगलं आहे.
कितव्या गटात पाहणार आहे?
गट किती आहे रे? अडतीसमध्ये, तास सहामध्ये.
आणि तास क्रमांक? शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
अक्षय शंकर जैत चिंबळी.
कुठं आलं हो गाव तुमचं?
हे आळंदी शेजारी चार किलोमीटर.
लय लांब आलाय म्हणजे आज.
हा, आज आमचा बागड घेऊन आलेलो आहे.
आज कोणाला घेऊन आलाय? बागड. कसं काय नियोजन आहे आजचं बागडचं?
बागडचं नियोजन असं आहे की इथं आमचे मित्र आहेत अमोल शेठचे, त्यांच्या बैला संघ बैल झोपायचे आता.
म्हणजे त्यांच्या भागातलं मैदान आहे, त्यामुळे त्यांना आज बैल दिलाय.
हा, त्यांना आज हा दिलेला आहे बैल.
कितव्या गटात पाहणार आहे?
पहिल्याच गटात तास नंबर एकलाच आहे.
पब्लिकलाच?
पब्लिकलाच आहे.
म्हणजे हा पाळणार का पब्लिकला?
हा, हाच पाळणार पब्लिकला.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.